आज पुण्यातील सह्याद्री कुस्ती संकुलात पार पडलेल्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या निवडणुकीत सर्व पदाधिकाऱ्यांची सर्वानुमते व बिनविरोध निवड करण्यात आली. ही घटना केवळ संघटनात्मक निवडणूक नसून गेल्या काही वर्षातील कुस्ती क्षेत्रातील गोंधळ, गटबाजी व अस्थिरतेनंतर उभ्या राहिलेल्या एकतेच्या नवसंकेताची सुरुवात व्हावी अशी अनेकांची अपेक्षा आहे. गेल्या काही काळात भारतीय कुस्ती संघानं परिषदेची मान्यता रद्द केल्यानंतर अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. दीर्घकाळ सचिवपदावर राहिलेल्या बाळासाहेब लांडगे यांना शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली पदावरून दूर करण्यात आले. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आणि बाळासाहेब लांडगे हे एकच होते, वेगळेपण अजिबात नव्हते, हे जणू अलिखित समीकरण होते. मात्र त्यानंतर लांडगे गटानं वेगळी निवडणूक घेत स्वतंत्र गट स्थापला. ही कार्यकारिणी महाराष्ट्रात एकात्म, पारदर्शक व खेळाडू केंद्रित कुस्ती संघटना उभारेल अशी अपेक्षा सर्व स्तरातून व्यक्त केली जात आहे. विशेष म्हणजे युवा नेते Rohit Pawar यांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळली आहे. सरचिटणीस म्हणून सह्याद्री कुस्ती संकुलाचे संस्थापक व अतिशय हुशार, अभ्यासू आणि नीतिमान व्यक्तित्व विजय काका बराटे यांची निवड होणं हा कुस्ती क्षेत्रासाठी चांगला संकेत आहे.
जे पैलवान आहेत त्यांना मदत केली जाते. ही जी महाराष्ट्राची कुस्ती संस्था आहे त्याचे हे जनरल सेक्रेटरी झाले विजयभाऊ. हे फार मोठी जबाबदारी आहे.
अर्जुनवीर काकासाहेब पवार हे संघटनेचे उपाध्यक्ष असतील. इतर अनेक पदावर विविध मान्यवर घेण्यात आले आहेत. याची यादी पुढील प्रमाणे.